तर प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वळूयात आपल्या रिव्ह्यूकडे. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये ऋषिकेशला आता ते स्केच पाहून खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की आता जानकी ओवी ही माझ्याबरोबर बोलत नाही आहे, त्यामुळे मला करमत नाही आहे, पण माझं काय चुकतं आहे, मी तुमच्या हितासाठीच करतोय ना, मग ओवी आता असं का करत आहे? तेव्हा जानकी म्हणते की मी तुम्हाला काल पण ह्याच गोष्टीबद्दल बोललेले आहे की लहान मुलांसोबत आपल्यालासुद्धा लहान व्हावं लागतं. तिला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे तिच्यासाठी तिची आजी, कारण तिने तिला मानले बेस्ट फ्रेंड आणि त्या म्हणजे आपल्या आई आहेत. तेव्हा तुम्ही तिला त्या गोष्टींपासून अडवतायत, तुम्ही तिला नकार दिलाय, त्यामुळे तिच्या मनावरती जखम झालेली आहे आणि ती भरून काढण्यासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे की तुम्ही तिला परमिशन द्यायला हवी की तिच्या आयुष्यात तिने कोणत्या गोष्टी तिला आवडतात याच्याकडे तुम्हीसुद्धा फोकस करायला हवा आहे. तर मी काय म्हणते की तुम्ही तिला तो नकार देताय ना, आजीला भेटण्यापासून जे काही अडवतायत ना ते मागे घ्या, तुमचा विचार बदला, म्हणजे ओवी तुमच्याबरोबर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करेल. पण ऋषिकेश लगेच नकार देत म्हणतो की असं काही होणार नाही आहे, माझा आणि त्या घरच्यांचा काही संबंध नाही आहे आणि माझ्याबरोबर तुमचा पण. तिथे गेल्यावर ओवीला त्यांनी वेड्यात काढलं. आता तर नवीनच ऐकायला आलं की ओवी इकडचं तिकडं करते. हा काय प्रकार आहे? ओवीने काय इकडचं तिकडं केलं? एवढ्या लहान वयात तिच्यावरती सुद्धा हे लोकं ब्लेम करतात. किती चीप लोकं आहेत, मला बिलकुल पटत नाही आहे ते रणदिवे कुटुंब. त्यामुळे जानकी, मला त्या घरच्यांबद्दल काही समजवायचं नाही, असं आता ऋषिकेश पुन्हा जानकीला म्हणतो. मग जानकी म्हणते ठीक आहे, तुम्ही असं म्हणा आणि ती तसं म्हणेल, चालू द्या. जानकीला एक प्रकारचा रागच आलेला असतो. इकडे आता सुमित्रा ह्या देवळात निघालेल्या असतात, तर लगेच ऐश्वर्या त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकल्यानंतर म्हणते की आई, आज देवळात मी पण येऊ का? मला पण आज देवाचं दर्शन घ्यायची खूप इच्छा झाली आहे, आपण सोबतच जाऊया ना. आता इकडे सुमित्रा म्हणते अगं देवळात चालली आहे पण मी चालत जाणार आहे, तुला चालता येईल केवढ्या लांबपर्यंत? तर आता ऐश्वर्यासुद्धा खूप चालाकीने उत्तर देते. ती म्हणते की का नाही चालणार आई मी, तुम्ही आहात ना माझ्याबरोबर, मग कसली भीती आहे आणि मला पाय आहेत आई, असं काय म्हणताय तुम्ही, चला आपण जाऊया चालत. आता सुमित्रा मनातून म्हणतात की शी बाई, ही माझ्याबरोबर येते म्हटल्यावर मला कसलं ओवीला भेटता येते, आता मी काय प्लॅन करू की जेणेकरून ऐश्वर्या येणार नाही. म्हणून त्या वेगवेगळे बहाणा करून ऐश्वर्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की तू माझ्यासोबत देवळात येऊ नको, पण तसं घडत नाही, कारण ऐश्वर्या आता सुमित्राच्या पुढेच बोलत असते की मी जाणार जाणार जाणार. त्यामुळे आता इकडे सुमित्राला बोलायला काही जागाच उरत नाही आणि फायनली आता सुमित्रा आणि ऐश्वर्या दोघेही देवळात जायला निघतात. आणि मग आता देवळात जात असताना तिकडे ऐश्वर्या मुद्दामूनच कोणाचा तरी फोन आलाय असं सुमित्राला दाखवत असते, कारण आता सुमित्रा पटपट चालत नसते आणि ऐश्वर्याचा खूप संताप होतो. ती म्हणते की नाही तेव्हा ही बाई कुठून कुठे जाते, हिचा पत्त्यासुद्धा लागत नाही आणि आज इतका हळूहळू चालते, कारण तिला ओवीला भेटायचं आहे ना आणि माझ्यामुळे तिला अडचण होत असेल. आता ती फोन उचलते, सगळं काही नाटक चालू असतं इथे ऐश्वर्याचं, की ती फोनवर असं बोलत असते की माझं नाही जमणार, कुठे जायचं आहे, पण आता तर मी आईंबरोबर देवळात आली आहे ना, मग मला वेळ नाही आहे.
असं ती फोनवर बोलत असते आणि त्यानंतर म्हणते की अच्छा, कंपल्सरी आहे का? मग तर मला यावंच लागेल. बरं ठीक आहे, मी प्रयत्न करते, तुम्ही काळजी करू नका. असं आता ऐश्वर्या फोनवर बोलत असते आणि सुमित्राची धाकधूक खूप वाढलेली असते की आता देवळात तर जाऊन पुढे ओवीला कसं भेटायचं, ही ऐश्वर्या कधी जाईल, माझ्या तावडीतून कधी सुटेल, असं ती विचारच करत असते. तर इकडे ऐश्वर्या लगेच आता सुमित्राला म्हणते की आई, मला ना खूप इमर्जन्सी आहे, मी जरा थोड्या वेळात जाऊन येऊ का? एक अर्जंट काम आहे, ते करून परत येते तुमच्याकडेच, तुम्ही जा हळूहळू पुढे. सुमित्रा खूप खुश होतात आणि आता त्या त्या खुशीमध्ये पुढे एकदम जोराजोरात चालायला लागतात आणि त्यांचं लक्षही नसतं की मागे त्या वळूनही पाहत नाही. ऐश्वर्या गेली का आहे का ती मला वॉश करते काहीच बघत नाही, सरळ आपलं पुढे निघून जातात आणि म्हणतात की पाऊले चालती ओवीची वाट, असं म्हणून आता त्या पोहोचतात. इकडे सिक्युरिटी हा ओवीला विचारत असतो की काय गं ओवी, तुला घरी नाही जायचं का? तू अजून इथेच आहेस का? तेव्हा ओवी म्हणते की नाही, आज माझी आजी येणार आहे आणि त्यामुळे मी इथेच थांबणार आहे. मग तो सिक्युरिटी म्हणतो बरं ठीक आहे, थांब तू. आता सुमित्रा ह्या त्या सिक्युरिटीला म्हणतात की माझी नात त्या दिवशी पण मी आली होती, मला माझ्या नातीला भेटायचं आहे, मी जाऊ का आतमध्ये? आता तो सिक्युरिटी म्हणतो हो ठीक आहे, जा ना तुम्ही. तर मग आता सुमित्रा ह्या आतमध्ये येतात ओवीकडे आणि दोघेजणी खूप खुश होतात. तर आता सुमित्राने एक मोठं असं चॉकलेट आणलेलं असतं ओवीला द्यायला. आता ऐश्वर्यासुद्धा त्यांचा पाठलाग करत इथे येते आणि ऐश्वर्याला आता इथे एक प्लॅन करायचा असतो. सुमित्रा आणि ओवीला असं एकत्र पाहून तिला खूप जलस होतं. ती म्हणते की आता मी यांची वाटच लावते. तेव्हा आता तिथे सिक्युरिटीकडे जाते आणि म्हणते की माझं एक काम आहे काका, तुम्ही कराल का? तेव्हा तो सिक्युरिटी म्हणतो की काय काम आहे? मग ऐश्वर्या म्हणते मी एक लेटर लिहिलेलं आहे, तेच तुम्हाला एक कॉल करून बोलायचं आहे वाचून, सेम तसंच बोलायचं आणि रागात बोलायचं, त्याच्या बदल्यात मी तुम्हाला 10,000 रुपये देईल. असं म्हटल्यावर तो सिक्युरिटी खूप खुश होतो, पण तो म्हणतो की फोनवर मला जर विचारलं की मी कोण आहे तर काय सांगणार? तर ऐश्वर्या म्हणते की सांगायचं मी एक शेतकरी आहे तुमच्या गावातला, मी तुम्हाला चांगलंच ओळखतो असं पण म्हणायचं. इकडे ऋषिकेश बाजार समितीच्या कार्यालयामध्ये असतो. तो आता शेतकऱ्यांना त्याच्या ॲपबद्दल माहिती देत असतो आणि अचानक आता अननोन नंबरवरून फोन येतो. तेव्हा आता त्या माणसाला जसं ऐश्वर्याने सांगितलेलं असतं, जसं लिहून दिलेलं असतं, तसंच तो सुरुवात करून म्हणतो की मी एक शेतकरी बोलतोय आणि काय हो तुम्ही म्हणतात ना की माझा आणि रणदिवेंचा काही संबंध नाही आहे, मग तुमची मुलगी तुमच्या आईबरोबर इथे शाळेमध्ये लपाछुपी खेळत आहे त्याचं काय, तुमचं चाललंय काय? असं बोलल्यावर ऋषिकेशला धक्काच बसतो. इकडे ऐश्वर्या त्याला खुणवत असते की बोल बोल अजून बोल, हे लिहिलंय ना ते सगळं बोल, तुला 10,000 रुपये हवेत ना मग बोल, असं म्हणून त्याला सगळं काही बोलायला लावते. एक प्रकारचा आता तो माणूस ऋषिकेशला धमकी देत असतो आणि त्यामुळे ऋषिकेश पूर्णपणे आता इथे हँग होऊन जातो आणि मग तो फोन ठेवून आता लगेच धावतच ओवीच्या शाळेकडे जायला निघतो. इकडे आता ओवी आणि सुमित्राची लपाछुपी चालू असते. बराच वेळ खेळून झाल्यामुळे आता सुमित्रा थकून जातात आणि त्या ओवीला म्हणतात की ओवी आता बस कर यार, मी थकली, बस झालं, आता आपण दुसरं काहीतरी करूयात. एक काम करायचं का, आपण एका ठिकाणी बसून गप्पा मारूया आणि मी तुला गोष्ट पण सांगते, चल. असं म्हणून आता ऐश्वर्या त्यांची गंमत पाहत असते. ऐश्वर्याला आता ऋषिकेश कधी येतोय याची तिला आस लागलेली असते. तर जानकीसुद्धा आता ओवीच्या शाळेमध्ये जायला निघालेली असते. तर आता ऋषिकेश ओवीच्या शाळेत पोहोचतो आणि ओवीला म्हणतो, ओवी कुठे आहे आजी, सांग लवकर, इथे आई आली आहे ना? तेव्हा ओवी म्हणते, नाही बाबा, तुम्हाला कोणी सांगितलं, इथे आई नाही आहे. आणि त्याच्या एक मिनटं अगोदरच सुमित्राने ऋषिकेशला पाहिलेलं असतं आणि त्यामुळेच ते आता ओवीला असं म्हणतात की ओवी अगं तुझे बाबा शाळेत आले, आता मला जावंच लागेल, चल मी जाते, सांगू नकोस असं म्हणून सुमित्रा ते एका खांबाच्या मागे लपलेल्या असतात आणि त्याही लांबून आता ऋषिकेशला पाहत असतात. त्या खूप घाबरलेल्या असतात. आणि मग ओवी इकडे सांगत असते की नाही बाबा, खरंच आजी इथे नाही आली. मग आता ऋषिकेश म्हणतो की तुझ्या हातात एवढं मोठं चॉकलेट, मग हे चॉकलेट कोणी दिले तुला? ओवी म्हणते की आज कोणाचा तरी वाढदिवस होता वर्गात आणि त्यांनीच मला हे चॉकलेट दिले. तर ऋषिकेश म्हणतो की खोटं बोलत आहेस ना ओवी, खरं खरं सांग, आजी इथे आली होती ना? तरी पण ओवी खरं सांगत नसते. म्हणून ऋषिकेश आता पूर्ण शाळेच्या आजूबाजूच्या आवारात कुठे सुमित्रा आहेत का हे पाहत असतात. तेव्हा आता तो जोरात म्हणतो की सुमित्रा रणदिवे, तुम्ही ह्या शाळेमध्ये आला आहात मला माहीत आहे, तेव्हा लवकर तुमचा चेहरा मला दाखवाल का? असं म्हणून तो सुमित्राला बाहेर बोलवण्याचं काम करत असतो. पण सुमित्रा ह्या लपून बसतात, त्या काही बाहेर येत नाही, त्या खूप घाबरलेल्या सुद्धा असतात. मग आता जानकीसुद्धा शाळेत पोहोचते आणि मग ऋषिकेश हा लायब्ररीमध्ये बघायला गेलेला असतो सुमित्रा आहे का. इकडे जानकी म्हणते, काय गं ओवी, काय झालं, इतकी घाबरलेली का आहेस? ओवी म्हणते की काही नाही, बाबा पण शाळेमध्ये आहे आणि ते आजीला शोधतायत. तेव्हा जानकी म्हणते, काय गं, खरंच आजी इथे आले आहेत का? तर आता ओवी म्हणते, नाही नाही, आजी नाही आहे. आता ओवी मुद्दामून जानकीबरोबर पण खोटं बोलत असते आणि सुमित्रा हे सगळं पाहत असते, ऐश्वर्या पण हे पाहत असते. तर पुढे आता सुमित्रा ह्या घाबरत घाबरत लायब्ररीमध्ये जातात आणि चुकून आता दरवाजा लॉक होतो, त्या आतमध्येच कोंडून राहतात आणि त्यांना खूप घाम आलेला असतो, त्यांचा जीव असा कासावीस होत असतो, कारण त्यांना बाहेर येणं आता खूप मुश्किल झालेलं असतं. इकडे आता जानकी ओवीला घेऊन घरी जाते आणि घरी जाऊन पण ती तेच तेच म्हणत असते की सांग ना ओवी खरं खरं मला की आजी खरं शाळेत आली होती का? तेव्हा ओवी म्हणते, हो आई, आजी ना शाळेमध्ये आली होती, पण बाबांना सांगायचं नव्हतं ही गोष्ट आणि बाबांना आजीला काही शोधताही नाही आलं, पण आता आई तू सांगू नकोस. तेव्हा जानकी म्हणते, मी सांगणार नाही आहे. मग आई घरी गेल्या का, तू बघितलं का त्यांना? ओवी म्हणते नाही. इकडे आता सारंग आणि सौमित्र हे सौमित्राची वाट पाहतायत, पण सौमित्र काही घरी पोहोचलेले नाही आहेत. आणि ऐश्वर्या म्हणते की आता चला, त्या जानकी आणि ऋषिकेशचंच हे काम आहे की आईंना किडनॅप केलं असेल. तेव्हा सारंग हा गुंडांना घेऊन रागाने स्वतः जानकी ऋषिकेशच्या घरी जातो. तिथे जाऊन तो म्हणतो की कुठे आहे माझी आई? सावत्र रणदिवे, बोला पटकन, माझ्या आईचं काही बरं वाईट झालं ना तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. असं बोलल्यावर जानकीला धक्काच बसतो. ती म्हणते की हा काय प्रकार आहे ऋषिकेश, ते तुम्हाला धमकी देऊन गेले आणि तुम्ही काहीच म्हणाले नाही, काय झाले काय नक्की, आई कुठे आहेत? तेव्हा ऋषिकेश हा खूप रडतोय. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुमित्राला लॉक करण्यामागे ऐश्वर्याचा हात आहे आणि त्याचा आळा तर ऋषिकेशवर आलाय. तर जानकी आता ही गोष्ट समोर आणणार आहे आणि ऐश्वर्याचं भांडं उघड करणार आहे, तिचं जे काही पितळ आहे ते उघडं होणार आहे. तर पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली.
आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.